जालन्यात नुकताच झालेला डांबरी रस्ता हातानं उखडला. जालन्यात नुकताच झालेला डांबरी रस्त्याच्या कामाची वंचित बहुजन आघाडीनं पोलखोल केली. मंठा तालुक्यातील वझर ते वाटूर या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू आहे. काही किलोमीटर हे काम पूर्णही झालंय, मात्र यात गुत्तेदारानं निकृष्ट काम केलं असल्यामुळं रस्ता चक्क हातानं उखडत आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी या रस्त्याची कामाची पाहणी केली. त्यावेळी स्वतः कार्यकर्त्यांनी रस्ता हातानं उखडला, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन गुत्तेदारावर कारवाईची मागणी केली आहे.
सरकटे वझर ते वाटूर या रस्त्याचं जे काही निकृष्ट काम या ठिकाणी चालू आहे, त्या रस्त्याची पाहणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जो काही काम निकृष्ट होत आहे, या कामाचे जे गुत्तेदार आहेत आणि या काम या मतदारसंघाचे जे आमदार आहेत यांच्या संगनमताने हे कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निकृष्ट चालू आहेत. या कामाची तक्रार आम्ही Jalna जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडं करणार आहोत आणि या कामामध्ये जर सुधारणा झाली नाही तर निश्चितपणानं वंचित बहुजन आघाडी आंदोलन या ठिकाणी करणार आहे.